आजच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकजण इतका व्यस्त झाला आहे की ते स्वतःसाठी आणि इतरांसाठी वेळच काढू शकत नाहीत. आनंदी राहणे ही कला आहे आणि ही कला प्रत्येकाने शिकली पाहिजे. समस्या, दुःख कोणाच्या लाईफमध्ये नाहीत, ते सगळ्यांच्या लाईफमध्ये आहेतच. पण म्हणून आपण तेच धरून सतत दुःखी राहणं हे योग्य आहे का? जीवनात जास्त दुःख किंवा कमी आनंदाचं कारण हेच आहे की आपण आनंदाला सहज सोडून देतो, मात्र दुःखाला आपण नेहमी पकडून ठेवतो. जीवनात सुखदुःखाचं येणं जाणं हे कायमच चालू असतं, पण ज्याप्रमाणे आपल्याला एकच सुख वारंवार अनुभवायला आवडत नाही, त्याचप्रमाणे एकाच दुःखामुळे आपण वारंवार दुःखी होता कामा नये. जर तुम्ही आयुष्यात सुखी नसाल तर तुम्हाला प्रत्येक समस्या, प्रत्येक प्रॉब्लेम हा मोठाच वाटू लागतो. तुमचं आनंदी राहणं सांगतं की तुम्ही एक आनंदी जीवन जगत आहात. आपल्याला वाटतं की आनंदी राहण्यासाठी एक विशिष्ट परिस्थिती असणे आवश्यक आहे, तरच आपण आनंदी राहू शकतो, पण तसं काही नाही. आनंद म्हणजे काय हे जोपर्यंत आपल्याला समजत नाही तोपर्यंत आपण आनंदी कसे राहू शकतो? हे खरं आहे की प्रत्येकाची आनंदी राहण्याची व्याख्या वेगवेगळी असते. एका स्पेसिफिक टर्ममध्ये ती आपण ठरवू शकत नाही. पण आनंदी कसे राहायचे हा नियम सर्वांना सारखाच लागू पडतो. तर ते नियम आपण पाहूयात. Don't expect from anyone. कोणाकडूनही जास्तीच्या अपेक्षा कधीही ठेवू नका. आजच्या काळात इतरांकडून अपेक्षा करणे ही एवढी समजूतदारीची गोष्ट मानली जात नाही. असे केल्याने बहुतेक वेळ माणसाची फसवणूक तरी होते किंवा बऱ्याच वेळा त्याला समोरच्या व्यक्तीकडून निराशाच मिळते. कारण आजच्या काळात कोणीही इतरांना विनाकारण मदत करत नाही. प्रत्येकाला फक्त त्याला त्याच्या कामाशी महत्त्व असतं. म्हणून फक्त तुम्हीच तुमच्यावर विश्वास ठेवू शकता. Don't expect from anyone. Second number, stay healthy. नेहमी निरोगी राहा. निरोगी आयुष्याने जीवन आनंदी होते. कोणी कितीही लक्झरी लाईफ जगत असला पण तो फिजिकली आणि मेंटली निरोगी नसेल तर तो कधीही आनंदी राहणार नाही. उलट तो नेहमीच त्याच्या तब्येतीबाबत काळजीत राहील. त्यामुळे स्वतःला निरोगी ठेवण्यासाठी जेवढं जास्त शक्य होईल तेवढं प्रयत्न करा. नियमित व्यायाम करा, हेल्दी डाएट फॉलो करा, सकाळ संध्याकाळ थोडं चालण्याची सवय लावा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नशेपासून स्वतःला दूर ठेवा. Don't compare with others. इतरांशी तुलना करू नका.
कधीकधी आपण विनाकारण स्वतःची तुलना इतरांशी करू लागतो. ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. यामुळे चांगलं तर काही होतच नाही, उलट आपणच जास्ती दुःखी होत राहतो. ही एक प्रोसेस आहे, त्याचा कुठेही अंत नाही. त्याऐवजी आपण असा विचार करूया की जगात आपण सर्वजण आपापल्या परीने एक युनिक व्यक्ती आहोत. प्रत्येकामध्ये वेगवेगळ्या क्वालिटीज आहेत. प्रत्येकाचे कौशल्य आणि इंटरेस्ट हा वेगवेगळा आहे. स्वतःची तुलना इतरांशी करणे ही गोष्ट स्वतःचाच अपमान करण्यासारखी आहे. तुम्ही स्वतः बऱ्याच गोष्टींमध्ये सर्वोत्तम आहात आणि वेगळे आहात. बस ही एकच गोष्ट तुमच्या मनामध्ये ठेवा आणि बघा की इतरांना आनंदी बघून तुम्हाला काहीही वाटणार नाही. Stop worrying about tomorrow and live in present. उद्याची चिंता करणे थांबवा आणि वर्तमानात जगा. बऱ्याचदा दुःखी होण्याचे कारण म्हणजे लोक त्यांच्या पास्ट आणि फ्युचरमधील गोष्टींच्या बाबतीत चिंतेत राहतात. जगातील बहुतेक लोक आपल्या प्रेझेंटला सुधारण्याऐवजी आपल्या पास्टमध्ये जे घडलंय त्या गोष्टींचा सतत विचार करून दुःखी राहतात. आणि दुसरीकडे अनेकजण असा विचार करतात की भविष्यामध्ये माझ्या लाईफमध्ये काही होईल का? तर मुद्दा हा आहे की तुम्ही तुमचं वर्तमान, तुमचं प्रेझेंट जर तुम्ही व्यवस्थित सुधारावं तर तुमचं भविष्य देखील नक्कीच चांगलं असणार आहे. तुम्ही विचार करा की जो पास्ट निघून गेला आहे किंवा जे भविष्यामध्ये होणार आहे त्या गोष्टी तुमच्या हातामध्ये आहेत का, किंवा भविष्यामध्ये आपण जे ठरवले त्या गोष्टी तशाच घडतील का, हे तुम्हाला माहीत आहे का? तर उत्तर याचं नक्कीच नाही आहे. त्यामुळे आजपासून आणि आत्तापासून भविष्याची जास्त चिंता न करता आजचं जीवन आनंदी कसं करू शकतो यावर फोकस करा. हाच आजचा क्षण आनंदात जगा. Give time to your hobby. स्वतःचे छंद जोपासा. फक्त तुमचं काम आणि तुमच्या जॉबमध्ये बिझी न राहता स्वतःसाठी आणि आपला छंद जोपासण्यासाठी सुद्धा थोडा वेळ आपण नक्कीच काढला पाहिजे. मग कोणतीही अशी गोष्ट ज्यामध्ये तुमचा इंटरेस्ट असेल, तुम्हीच बघा मग आपला जो छंद आहे किंवा आपल्याला जे आवडतं त्यासाठी आपण थोडा जरी वेळ दिला ना तरी आपल्याला किती मानसिक समाधान मिळतं ते. दिवसभराचा कामाचा स्ट्रेससुद्धा यामुळे निघून जातो. तर सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की आनंद कुठल्याही दुकानामध्ये नाही मिळत, मिळतं जे की आपण ते खरेदी करून आनंदी होऊ शकतो. यामधील काही विचार जरी तुम्हाला पटत असतील आणि असे सकारात्मक विचार ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.